नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी दूध संघाजवळ आलो आणि आपल्यासोबत काही या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. त्यांच्या प्रतिक्रियात काय ज्या आहेत त्या जाणून घेऊ. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
राजेश बबन गुंजाळ.
अ, एकंदरीत संगमनेर तालुक्याचा विचार केला तर संगमनेर तालुक्याच्या विकासाबद्दल तुमचं काय मत आहे?
अ, संगमनेरचा विकास खूप चांगला केलेला आहे साहेबांनी आणि साहेबांचं जे ध्येय आहे ते खूप छान आहे. साहेब आपले संगमनेर तालुक्यात वा- खूप कामे केले त्यांनी साहेबांनी आणि साहेबांनी जे कामे केले ते आत्तापर्यंत सर्व उत्कृष्ट कामे झालेली आहेत.
एक शेतकरी म्हणून तुम्हाला साहेबांच्या मदतीने काय मदत मिळावी?
एक शेतकरी म्हणून आपण आम्ही साहेबांच्या पाठीमागे हमेशा उभे राहणार आहोत. काय साहेबांचं जे काम आहे ते अतिशय छान असल्यामुळे आपण साहेबांच्या पाठीमागे उभं राहू शकतो.
संगमनेर तालुक्याचा विकास करायचा असेल तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून आलं पाहिजे?
संगमनेर ता तालुक्याचा विकास करायचा म्हटलं तर आपण स बाळासाहेब thorat साहेबांच्या पाठीमागे शंभर टक्के आपण उभं राहिलं पाहिजे आणि ते असेल तरच संगमनेरचा विकास होऊ शकतो.
का असं कारण काय की तेच पाहिजे म्हणून?
का त्यांनी इथून मागे चाळीस वर्षात भरपूर कामे केलेत ना आतापर्यंत. बुवा असं कोणतं काम केलं नाही असं नाही त्यांनी. आणि इथून पुढे ते आत्ताच्याच परिस्थिती जर पाहिलं तर अ, जे कामे रखडलेले आहेत ते साहेब आल्यानंतरच पुढचे कामं व्यवस्थित होतील.
धन्यवाद दादा. नाव काय तुमचं?
आशुतोष कैलास घोडेकर. साहेबांनी स दूध संस्था वगैरे चांगल्या व्यवस्थित चालवले आहेत आणि विकास भरपूर झालेला आहे.
कोणत्या प्रकारचा विकास?
सगळ्याच प्रकारचा विकास.
एक शेतकरी म्हणून तुमच्या बाळासाहेब थोरातांविषयी काय भावना आहे?
आम्ही इथून मागे साहेबांच्या पाठीमागे आहे आणि आत्ता बी साहेबांच्या पाठीमागे उभं राहू असं.
ही आ- इथून मागची विकास कामं सगळी साहेबांच्या कालखंडातच झालेली आहे. व्यवस्थित आहे. सहकार क्षेत्र आहे, कारखाना आहे, दूध संघ आहे, व्यवस्थित काम आहे, काय अडचण नाही. पेमेंट वगैरे सगळे आमच्या वेळेवर भेटतात. त्याच्या
एक शे- एक शेतकरी म्हणून आपल्याला त्यांच्याबद्दल काय भावना आहेत?
नाही, काय नाही, व्यवस्थित आहे काम साहेबांचं, व्यवस्थित आहे, आत्तापर्यंत चांगलं काम आहे.
आता जी संगमनेरमध्ये डेव्हलपमेंट झाले मागच्या चाळीस वर्षात, तर त्या डेव्हलपमेंटबद्दल काय बोलाल तुम्ही?
हम्म, हम्म. विकास चांगला केला ना साहेबांनी. जे काही आणलं, मार्केट आहे, बाजारपेठ आहे, सगळ्या गोष्टी आम्हाला इथे उपलब्ध आहे. त्याच्यामुळे काहीच टेन्शन नाही संगमनेरमधलं असं.
आणि जर संगमनेर तालुक्याचा याच्या पुढे जर विकास करायचा असेल तर तुम्हाला काय वाटतं, कोणाचं नाव येईल?
थोरात साहेब.
आणि एवढं कॉन्फिडन्सनी बोलता याच्या मागचं कारण?
चाळीस वर्षाचा इतिहास सांगतो ना, काम सांगतो ना चाळीस वर्षाचं असं.
आणि एक सामान्य माणूस म्हणून तुम्ही जर त्यांच्यापर्यंत पोहोचला, तुमची कामं होतात का?
हा, होतात कामं. कामं व्हायला काय अडचण नाही.
मदती म्हणजे आता सहकारातूनच मदत आहे, म्हणजे आपलं सहकार ड्यू दूध डेअरी, त्यासाठी त्यांनी खूप कष्ट केलेले आणि दरवर्षी म्हणजे दिवाळीसाठी तर भरपूर काही पंधरा दिवसाचे पेमेंट काय थोपती नाही. बाकीच्या योजना आहेत त्या ते पण राबवल्या जातात आणि त्यांचं योगदान खऱ्यापैकी चांगलंच आहे एवढ्या सहकारामधलं. बाकीच्या गोष्टींसाठी आहे पण आपण तिथं पोचत नाही, कारण की काय होतं, आपलं शेतकरी वर्ग येतो दिवसभर चारा बाकीच्या गोष्टी, त्याच्यामुळे आपण तिथं काय राज राजनीतीमध्ये आपण जास्त टाईम देऊ शकत नाही. मग त्याच्यामुळे आपलं दूध वर्ग आहे, त्याच्यामुळे दोन्ही टाईम तो त्याच कामी राहतो आपण.
अ, पण एक सामान्य माणूस म्हणून तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेब थोरातांपर्यंत पोहोचल्यावर आपली कामं होतात का?
कामं होतात, निश्चितपणे कामं होतात.